अडीच वर्षाच्या लेकीला कडेवर घेऊन कोमल बाभणीकर यांचा पन्हाळा ते पावनखिंड प्रवास. रिसोड येथील कोमल बाभणीकर यांनी पन्हाळा ते पावनखिंड हा 52 किलोमीटरचा आपल्या लेकीला कडेवर घेऊन पायी प्रवास केल्याने कोमल बाभणीकर यांचे कौतुक होत आहे. रिसोड येथील रायबा आणि कोल्हापूर येथील स्वराज्याचे शिलेदार यांच्या संयुक्त विद्यमाने पन्हाळा ते पावनखिंड या मोहिमेचे आयोजन दिनांक 12, 13 व 14 जुलै रोजी करण्यात आले होते. यामध्ये रिसोड येथील कोमल बाभणीकर यांनी आपल्या चिमुकलीसह सहभाग घेऊन दिनांक 12 रोजी 20 किलोमीटर तर 13 रोजी 32 किलोमीटरचा पायी प्रवास करून ही मोहीम पूर्ण केली. वाटेने चालत असताना अरुंद पायवाट, सतत पडणारा पाऊस, डोंगर, दरी, घनदाट जंगल, ओढे यांना पार करत आपल्या लेकीला कडेवर घेऊन जय जिजाऊ जय शिवराय या घोषणेसह 52 किलोमीटरची ही बिकट आणि खडतर वाट पूर्ण करत ही मोहीम पूर्ण केली. यावेळी बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मृतीस्थळी कोमल यांचा रायबा ग्रुपचे सर्वेसर्वा विकास जी रतकर आणि स्वराज्याचे शिलेदारचे रामदासजी पाटील यांनी आधुनिक हिरकणी म्हणून कोमल बाभणीकर यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. याबाबत आधुनिक हिरकणी म्हणून कोमल यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.